नमस्ते, मी स्नेहल गरपणकर. SP9 मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पाहूयात आजची टॉप 9 न्यूज. शिक्षणाचा बाजार की विद्यार्थ्यांची फसवणूक? नमस्ते, मी स्नेहल गरपणकर. SP9 मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बोलणार आहोत अशा विषयावर जो प्रत्येक घराशी थेट जोडलेला आहे आणि तो म्हणजे शिक्षण. शिक्षण म्हणजे फक्त पदवी किंवा प्रमाणपत्र नाही. शिक्षण म्हणजे भविष्य घडवण्याची ताकद आहे. एका कुटुंबाची संपूर्ण पिढी बदलण्याची शक्ती शिक्षणात असते. घरातील मुलगा किंवा मुलगी डॉक्टर बनते, इंजिनियर बनते, अधिकारी बनते, तेव्हा फक्त त्या व्यक्तीचाच नव्हे तर संपूर्ण कुटुंबाचं आयुष्य बदलतं. म्हणजेच आपल्या समाजात शिक्षणाला अत्यंत महत्त्व दिलं जातं. मात्र या शिक्षणाच्या नावाखाली काही ठिकाणी मोठा खेळ सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. 100% प्लेसमेंट, परदेशात नोकरीची हमी, MNC मध्ये जॉब गॅरंटी अशा मोठमोठ्या जाहिरातींमधून विद्यार्थ्यांना, पालकांना स्वप्न दाखवली जातात. पालक आयुष्यभराची बचत खर्च करतात, शैक्षणिक कर्ज काढतात, काही जण तर सोनं गहाण ठेवतात. पण कोर्स पूर्ण झाल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांच्या हातात फक्त एक सर्टिफिकेट राहतं, नोकरी नाही, हमी नाही. आमच्या प्राथमिक पडताळणीत असेही समोर आले आहे की काही संस्थांमध्ये आवश्यक शासकीय मान्यता नसते, काही कोर्सना अधिकृत परवानगी नसते, तर काही ठिकाणी प्लेसमेंटच्या आकडेवारीत मोठी तडावत आहे. प्रवेशावेळी दिली जाणारी आश्वासन बहुतेक वेळा लेखी स्वरूपात नसतात. विद्यार्थी आणि पालक विश्वास ठेवतात आणि त्याच विश्वासाचा गैरफायदा घेतला जातो. शिक्षणातील ही फसवणूक केवळ आर्थिक नाही, ती स्वप्नांची फसवणूक आहे. एका विद्यार्थ्याचा आत्मविश्वास खचतो, पालक हतबल होतात आणि शिक्षण व्यवस्थेवरील विश्वास डळमळीत होतो. म्हणूनच तज्ज्ञ काय सांगतात? कोणत्याही संस्थेत प्रवेश घेण्यापूर्वी त्या कोर्सला AICTE, UGC किंवा संबंधित विद्यापीठाची अधिकृत मान्यता आहे का, हे संबंधित अधिकृत वेबसाईटवर तपासणे आवश्यक आहे. फक्त जाहिरातीवर विश्वास ठेवू नका. मागील वर्षीच्या प्लेसमेंटचा अधिकृत लेखी डाटा मागा. 100% प्लेसमेंटचा दावा असेल तर त्यामागचा पुरावा पहा. फी भरला असाल तर अधिकृत पावती घ्या आणि सर्व कागदपत्रांच्या प्रती सुरक्षित ठेवा. जर कुठे फसवणूक झाल्याचा संशय असेल तर गप्प बसू नका. शिक्षण विभाग, विद्यापीठ प्रशासन किंवा ग्राहक तक्रार निवारण यंत्रणेकडे तक्रार करता येऊ शकते. जागरूकता आणि माहिती हेच सर्वात मोठं शस्त्र आहे. शिक्षण हे सेवा क्षेत्र आहे की नफ्याचा व्यवसाय, हा प्रश्न आज पुन्हा एकदा उपस्थित झाला आहे.
विद्यार्थ्यांच्या भविष्याशी कोणताही खेळ सहन केला जाऊ शकत नाही, ही सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. आपण पाहत होता आजचं वृत्त की शिक्षणाच्या नावाखालील फसवणुकीवर आज आपण एक नजर टाकलेली आहे. तर अशाच इन्फॉर्मेटिव्ह न्यूजसाठी पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.